जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर जगातील कोणतेही दुःख तुम्हाला जास्त काळ दुःखी ठेवू शकत नाहीत. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखू शकत नाहीत. जीवनात तेच आनंदी राहू शकतात जेही जगण्याची कला शिकतात. तोच माणूस जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो, कारण त्याला माहीत असते की जगात कोणतीही गोष्ट परिपूर्ण नाही. प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीत काहीतरी कमतरता असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर जगातील कोणतेही दुःख तुम्हाला जास्त काळ दुःखी ठेवू शकत नाहीत. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला आनंदी होण्यापासून रोखू शकत नाही. तुम्हाला खरंच आनंदी व्हायचं असेल तर आयुष्यात नेहमी तुमचे मन जे सांगेल तेच करा, तेव्हाच तुम्ही आनंदी राहू शकतात. आनंदी राहण्यासाठी पहिला मार्ग म्हणजे कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. आयुष्यात नेहमी आनंदी राहायचं असेल तर इतरांकडून अपेक्षा करणे सोडून द्या, कारण प्रत्येक वेळी प्रत्येकजण तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. आणि जेव्हा अपेक्षा तुटतात तेव्हा राग, द्वेष, मस्कर, दुःख आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण होते, जे तुमच्या आयुष्यात दुःख आणि निराशा भरते. त्यामुळे लोकांकडून अपेक्षा करणे थांबवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यातील सुंदर क्षण लक्षात ठेवा. आयुष्यात जेव्हा कधी तुमचे मन दुःखी असेल तेव्हा तुमच्या भूतकाळातील सुंदर क्षणाची आठवण करा. उदाहरणार्थ लहानपणीची खोड, मित्रासोबतची मजा, एखाद्यासोबत घालवलेले सुंदर क्षण किंवा चित्रपटातील मनोरंजक दृश्य. लक्षात ठेवा, तुमच्या उदास चेहऱ्यावर आपोआपच हसू येईल.
तिसरी गोष्ट म्हणजे नेहमी सकारात्मक विचार करा. आनंदी राहण्यासाठी आपण नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे. नकारात्मकतेचा मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम होतो. असे झाले तर काय होईल, तसे झाले तर काय होईल, अशा सर्व नकारात्मक विचारामुळे तुम्हाला तणावाशिवाय काहीही मिळणार नाही. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करायला शिका. चौथी गोष्ट म्हणजे नेहमी आनंद वाटून घ्या. शेअर केल्याने आनंद वाढतो हेही तुम्ही ऐकलं असेल. त्यामुळे तुम्हालाही नेहमी आनंदी राहायचं असेल तर आजपासूनच आनंद वाटायला सुरुवात करा. लोकांना त्यांचे जीवन आनंदायी रंगाने भरण्यास मदत करा. यामुळे तुम्हाला आतून आनंद मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला लोकांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वादही मिळेल. लक्षात ठेवा, तुम्ही जगाला जे काही देता त्याच्या दुप्पट परतावा मिळतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. पाचवी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी लिहून ठेवा. रोज तुमच्यासोबत घडलेल्या तीन चांगल्या गोष्टी डायरीत लिहून ठेवण्याची सवय तुम्हाला लागली तर याने तुमची मनस्थिती क्षणात चांगली होऊ शकते. जे मिळालं त्याबद्दल कृतज्ञता बाळगा असा सल्ला आपल्याला कायमच दिला जातो, पण हा सल्ला प्रत्यक्षात कागदावर उतरल्याचे अतिशय सकारात्मक परिणाम दिसून येतात.
फक्त मोठमोठ्या गोष्टीच नव्हे तर अगदी क्षुल्लक गोष्टी ज्यातून तुम्हाला आनंद मिळालाय त्याबद्दल लिहून ठेवण्याने हा आनंद द्विगुणित होतो. ह्या काही टिप्स तुम्हाला नक्कीच आनंदी होण्यासाठी मदत करतील. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.